हरिओम. मी सुधाकर सिंह पवार, जळगाव शहर उपासना केंद्र. मी आज जो अनुभव सांगणार आहे बापूंचा, हा माझ्या बाबतीत घडलेला आणि मी आज जो दिसतो आहे हा निव्वळ बापूंमुळे. साधारण 2019ला <clears throat> October नोव्हेंबरमध्ये मला टॉयलेट व्हायच्या. मग टॉयलेट इतक्या प्रमाणात व्हायच्या की 8-10 दिवस बरं वाटायचं, गोळ्या घेतल्या. जळगावमधले 5 ते 6 डॉक्टर झाले, पण निदान काही होईना. ते सांगायचे पाण्यामध्ये काही असेल बुवा असं. मग आमचे फॅमिली डॉक्टर आहे, मग त्यांना सहज विचारलं एका दिवशी रात्री की मला याच्यावरती सोल्युशन सांगा. मग त्यांनी सांगितलं की सुधाकर, तुला कोलोनोस्कोपी करावं लागेल, म्हणजे मग आपल्याला काय ते समजून जाईल एकदाचं. मग कुठे अपॉइंटमेंट घ्यायची? मग त्यांनी जळगाव सांगितलं, औरंगाबाद सांगितलं आणि नाशिकला जोशी म्हणून. मग त्यांना फोन लावला. त्यांची अपॉइंटमेंट जवळजवळ 4 महिने 3 महिने पॅक होती. मला मिळाली मार्चची अपॉइंटमेंट. मग मित्राला परत फोन केला, त्याने सांगितलं की डॉक्टर सकाळी एकटे असता बुवा, आणि बापूंचं नाव घेतलं आणि सकाळी 8 वाजेला फोन केला क्लिनिकला नाशिकला, आणि स्वतः डॉक्टरनी कॉल उचलला. म्हटलं डॉक्टर साहेब, मी जळगावहून बोलतो आहे, मला असा असा प्रॉब्लेम आहे, सुधाकर पवार, मला अशा अशा डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आणि मला फक्त तुमच्याचकडे करायची आहे. म्हणे जळगावला पण आहे ना. म्हटलं नाही नाही, मला तुमच्याचकडे करायची, माझ्याकडे तर अपॉइंटमेंट घ्यावं लागेल म्हणे. म्हटलं नाही सर, मला तेवढा वेळ नाही आहे, कारण मला समजतं आहे की काहीतरी प्रॉब्लेम आहे मध्ये. मग त्यांनी सांगितलं की बापूंचं नाव घेतलेलं होतं, 26 जानेवारी होती, 26 जानेवारीला सकाळी फोन केला होता आणि त्यांनी मला एका सेकंदात सांगितलं, तू उद्या सकाळी 8 वाजेपर्यंत नाशिकला पोहोचू शकतो का? मग म्हटलं हो सर, काही प्रॉब्लेम नाही. मग सकाळी नाशिकला पोहोचलो, अगोदरचे सर्व फाईल देऊन गेलो. मग त्यांनी पूर्ण चेकअप केलं, ब्लड वगैरे सर्व. मग त्यांनी सांगितलं की आपल्याला कोलोनोस्कोपी करावं लागेल. मग अगोदर सर्व पूर्ण विचारपूस केली. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा नाशिकला बोलवलं कोलोनोस्कोपीसाठी, रात्री औषध वगैरे देऊन. मग दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा 8 वाजेला गेलो आणि मग त्यांनी ज्यावेळेस मला स्ट्रेचरवरती घेतलं कोलोनोस्कोपी करायला, आणि मग बापूंचं लॉकेट होतं, हे पण काढ म्हणे. मग त्यांनी स्वतः ते हातात धरलं आणि मला सहज त्यांनी स्मित हास्य करून विचारलं की तू पण अनिरुद्धांकडे जातो का? म्हटलं हो. म्हणून तुला एवढा कॉन्फिडन्स आहे बुवा. मग कोलोनोस्कोपीची प्रोसेस चालू झाली. 15-20 मिनिटांनी मला बाहेर थांबायला सांगितलं आणि थोड्या वेळांनी 1-1.5 तासांनी मला सांगितलं तुम्ही नाश्ता करून या, आणि मग वरती बोलवलं.
मला थोडा डाऊट होता. मग डॉक्टरांनी मध्ये बोलवलं की बरोबर कोण आलेलं आहे? म्हटलं कोणीच नाही, मी एकटा आलेलो आहे. नाही म्हणे कोणाला तरी आणायला पाहिजे होतं. नाही म्हटलं सर मला तुम्ही सांगू शकता, कारण <clears throat> मला प्रॉब्लेम आहे, मला समजतं आहे काहीतरी प्रॉब्लेम आहे. म्हणे मोठ्या आतड्याला गाठ आहे म्हणे. म्हटलं गाठ कसली आहे? मग त्यांनी हळूच काही सांगितलं, मी बापूंचं नाव घेतलं, म्हणे गाठ ही कॅन्सरची आहे म्हणे माझ्या मते. आता मी बायोप्सी केलेली आहे म्हणे, पण 99% 100% बुवा असं धरूनच चालतो की तुला हे थोडं एक सेकंद हादरलो. मग डॉक्टरांनी धीर दिला आणि सांगितलं की घाबरू नको, ऑपरेशन करून सर्व व्यवस्थित होईल. मग ऑपरेशन कुठे करायचं, नंतर रिपोर्ट आले 2-3 दिवसांनी आणि मग पुन्हा रिपोर्ट घ्यायला गेलो बायोप्सीचा, CT scan वगैरे सर्व. मग त्यांनी सांगितलं की असं असं आहे, तर पेट CT वगैरे करावं लागेल अगोदर आणि कुठे किती प्रॉब्लेम आहे ते आपण. मग नाशिकचा त्यांनी पत्ता दिला. नाही म्हटलं सर मी मुंबईला जाऊ शकतो का? म्हणे हो, अजून तुमच्याकडे 2 महिने पिरियड आहे म्हणे, तुम्ही काही प्रॉब्लेम नाही. म्हटलं मला बापूंकडे जाऊन मी एक वेळेस आमच्या दादांचं ओपिनियन घेतो म्हटलं. आणि मग <clears throat> महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही जगदीश सिंह आणि मी मुंबईला गेलो. दादांची अपॉइंटमेंट घेतली, दादांकडे गेलो. दादांनी फक्त बघितलं आणि सर्व रिपोर्ट पाहिले, म्हणे ऑपरेशन करावंच लागणार आहे. म्हटलं हो, तुमची मुंबईत व्यवस्था आहे का? म्हटलं मुंबईत तसं तर कोणी नाही आहे, पण पुण्याला मुलगी आहे बुवा. मग दादाच बोलले की ठीक आहे, पुण्याला केलं तरी चालेल. मग तसंच पुण्याला आलो आणि दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलला ज्या डॉक्टरांना चेकअप करायचं होतं त्यांना पूर्ण फाईल दाखवल्या. त्यांनी पूर्ण मग सोमवारी ॲडमिट केलं आणि साधारण 2020ला 24/2/2020ला ऑपरेट केलं. पुढचं असं की ऑपरेशन जवळजवळ 4-4.5 तास चाललं आणि दादांनी रामरक्षा वगैरे सर्व सांगितलं होतं, सर्व पठण चालू होतं बाकीच्यांचं आणि ऑपरेशन व्यवस्थित झालं आणि 4-5 दिवसानंतर बरीच रिकव्हरी झाली. मग डॉक्टर म्हणे आता तुम्हाला डिस्चार्ज द्यायला काही हरकत नाही. आणि मग जावयांकडे घरी थांबलो आणि काय बापूंना ते पुढचं सर्व समजा की 24/2ला ऑपरेशन झालं आणि मार्च महिन्यामध्ये कोरोना चालू होऊन गेला होता आणि <clears throat> lockdown लागलं आणि रिपोर्ट आला की केमो घ्यावं लागतील बुवा. आता त्या हॉस्पिटललासुद्धा ते कोरोना आरक्षित होऊन गेलेलं होतं पूर्ण. मग ते डॉक्टर म्हणे की नाही, आपला वार्ड स्पेशल आहे, आपल्याला कोणताही प्रॉब्लेम नाही, तुम्ही फक्त तुमची सेफ्टी पाळायची, आपली ट्रीटमेंट चालू राहील. एवढ्या कोरोना काळामध्ये 8 केमो पूर्ण पूर्ण लॉकडाऊन, फक्त आम्हीच हॉस्पिटलला जाऊ शकत होतो. अशा परिस्थितीतून बापूंनी इतक्या सेफपणे की डॉक्टरसुद्धा विचार करायचे आणि कोणत्याही केमोचा मला साईड इफेक्ट झालेला नाही. म्हणजे जे साईड इफेक्ट असतात की डॉक्टर विचारायचे पहिला केमो दोन केमोपर्यंत काहीच झालं नाही आणि तिसऱ्या चौथ्या केमोला थोडं जाणवायचं. मग डॉक्टर म्हणे की नाही नाही, त्रास तर व्हायलाच पाहिजे. म्हटलं मला होतो, फक्त एकच दिवस होतो वॉमिटिंग वगैरे, बाकी दुसऱ्या दिवशी मी थोडं नॉर्मल व्हायला लागतो. मला त्यांनी झोपेच्या पण गोळ्या दिल्या होत्या, मी एकही गोळी घेतली नाही, पेन किलर नाही किंवा झोपेची नाही. असे पूर्ण 8 केमो होऊन पूर्ण रिपोर्ट पुन्हा काढले, PET CT केलं, सर्व नॉर्मल आलं आणि आजपर्यंत मी बापू कृपेने एकदम व्यवस्थित आहे. हरिओम श्रीराम अंबज्ञ.